सोलापूर, पुणे, पिंपरी चिंचवड महापालिकेत ज्या पद्धतीनं दोन्ही राष्ट्रवादी एकत्रितपणे निवडणूक लढवली, अगदी त्याच पद्धतीनं सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये दोन्हीही राष्ट्रवादी एकत्र लढण्याची तयारी त्यांनी सुरू केली आहे. शनिवारी रात्री उशिरा खासदार धैर्यशील मोहिते पाटील व राष्ट्रवादीचे शरद पवारचे गटाच्या चारही आमदारांनी बारामतीमध्ये उपमुख्यमंत्री ajitpawar यांची भेट घेतली. या भेटीत दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित लढण्याबाबत चर्चा झाल्याचं सांगण्यात आलंय. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीसाठी सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांची पळापळ ही सुरू झाली आहे. वास्तविक पाहता सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी Congress चा बालेकिल्ला हा राहिलाय. मात्र मागील काही वर्षांमध्ये राज्यामध्ये गटबाजी आणि राष्ट्रवादीतील फुटीनंतर भाजपचं वर्चस्व हे वाढलंय. नगरपालिका आणि महापालिका निवडणुकांमधील पडझडीनंतर दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एकदा एकत्र येण्याच्या तयारीमध्ये. त्या दृष्टीनं मागील काही दिवसांपासून घडामोडी या सुरू झाल्यात. शनिवारी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार उत्तम जानकर, आमदार अभिजित पाटील, आमदार नारायण पाटील, आमदार राजू खरे यांनी उपमुख्यमंत्री ajitpawar यांची भेट घेतली. त्यावेळी राष्ट्रवादी ajitpawar गटाचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील हे देखील उपस्थित होते. दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित लढल्यास काय अडचण येऊ शकतात अथवा बंडखोरी कुठे कुठे होण्याची शक्यता आहे, यावर सविस्तर चर्चा ही करण्यात आल्याचं सांगण्यात आलंय. पंढरपूर, माढा, मोहोळ, करमाळा या तालुक्यामधील काही जागा या तुतारीला तर काही घड्याळाला सोडण्याचा निर्णय झाल्याचंही ठरल्याचं समोर आलंय. मात्र काही जागांवर तुतारीचे उमेदवार घड्याळाच्या चिन्हावर लढणार असल्याचं आमदारांकडून सांगण्यात आलंय. मोहोळ सांगोल्याकडे लक्ष हे आमदार राजू खरे जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये घड्याळ आणि धनुष्यबाण या दोन्ही चिन्हासोबत लढवणार असल्याचं समोर येत आहे. माळशिरसचे आमदार उत्तम जानकर तुतारी घेऊन लढणार हे स्पष्ट आहे. सांगोल्यात माजी आमदार शहाजी पाटील यांनी भाजपसोबत जाऊन निवडणूक लढण्याची भूमिका स्पष्ट केल्यानं सांगोल्यात शेका भाजप, शिंदेसेना आणि दीपक साळुंके गट असे एकत्रित निवडणूक लढण्याची शक्यता आहे.